हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या म्हणजेच बुधवारच्या भागामध्ये सायलीला समजलेलं असतं की प्रिया काल तिच्या रूममध्ये होती आणि अर्जुनने हे तिच्यापासून लपवलेलं असतं. मित्रांनो, सायली यामुळे खूप दुखावलेली असते आणि रडत असते. तिला अर्जुनने फसवलं आहे असं वाटत असतं, म्हणून ती रडत असते. ती म्हणते, मुळात माझा या घरात कशावर हक्कच नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, तसं नाही सायली, इथल्या सगळ्या गोष्टींवर तुमचा हक्क आहे. आणि हे बघा सायली, तन्वीशी चांगलं वागण्यावाचून माझ्याकडे पर्याय नव्हता, नाहीतर तिला संशय आला असता की आपण हे नाटक करतोय ते. तेव्हा सायली म्हणते, हे सगळं मान्य आहे सर, मला पण. मित्रांनो, सायली अर्जुनशी बोलत असते. इतक्यात रविराज सर अर्जुनला ज्युनियर असं बोलवत त्याच्या रूममध्ये येतात. मित्रांनो, तेव्हा रविराज सर म्हणतात, सॉरी, मी डिस्टर्ब केलं का तुम्हाला? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, अजिबात नाही. तेव्हा रविराज सर म्हणतात, अरे एका केस संदर्भात तुझ्याशी बोलायचं होतं म्हणून आलो होतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो बोल ना मग सिनियर. तर मित्रांनो, मग सायली म्हणते, तुम्ही बोला, मी खाली जाते. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो हो. तर मित्रांनो, मग अर्जुनकडे रागाने बघत सायली बाहेर जाते. मित्रांनो, सायली जेव्हा खाली येत असते तेव्हा प्रिया जिन्यावरून वर येत असताना तिला दिसते. तेव्हा सायली तिथेच थांबते आणि प्रियाला अडवते. सायली प्रियाला वरती जाण्यासाठी जागाच देत नाही. तेव्हा प्रिया म्हणते, काय चाललंय तुझं, मला वर जायचंय. तेव्हा सायली म्हणते, पण वर कुठे चाललीस, तुझी खोली तर खाली आहे. तेव्हा प्रिया म्हणते, मी माझ्या खोलीत नाही, अर्जुनच्या खोलीत चालले. मित्रांनो, आता सायलीला प्रियाचा राग आलेला असतो. ती हाताने प्रियाची वाट अडवते आणि म्हणते, म्हणजे आमच्या खोलीत चाललीस का? तर मग प्रिया म्हणते, तुला ऐकायला कमी येतं का गं? मी अर्जुनच्या खोलीत चालले, सरक बाजूला. मित्रांनो, प्रियाच्या अशा वागण्यामुळे सायली प्रियाचा हात पकडून तिला ओढत घेऊन बाजूला जाते. इकडे रविराज सर अर्जुनशी बोलत असताना सांगतात की अर्जुन, तुला माहिती आहे की मी या आपल्या व्यवसायातून निवृत्ती घेतली आहे, पण ती वात्सल्य आश्रम केस मी तन्वीसाठी घेतली आहे आणि मग काय वाढतच गेली, पण आता मला कामाकडे नाही तर प्रतिमेकडे लक्ष द्यायचं आहे. मग अर्जुन म्हणतो, हो हो, मी समजू शकतो, बोल ना, काय मदत हवी आहे तुला? तेव्हा रविराज सर म्हणतात, माझी अशी इच्छा आहे की माझ्या सगळ्या केसेस तू हँडल कराव्यास. तेव्हा अर्जुन म्हणतो, नक्की करेन, मी आजच चैतन्याला सगळ्या केसच्या माहिती घ्यायला सांगतो. आता इकडे सायली प्रियाला घेऊन तिच्या रूममध्ये आलेली असते आणि तेव्हा ती म्हणते, ही आहे तुझी खोली, तू जिथे चालली होतीस ना ती माझी आणि यांची खोली आहे. तेव्हा प्रिया म्हणते, मग तिथे तिसऱ्यानं जायचं नाही असं काही आहे का? तेव्हा सायली म्हणते, पण मुळात तुला तिथं जायचं कशाला आहे? हे बघ प्रिया, तुझ्या मनात काय चाललंय हे मला कळत नाही असं समजू नको, इतकी भोळी नाही मी. तेव्हा मित्रांनो, प्रिया हसत हसत म्हणते, भोळी नाही गं, मूर्ख आहेस तू, आणि म्हणून तुझा नवरा इतक्या लवकर.
तुला कंटाळला आहे आणि माझ्या प्रेमात पडलाय. तेव्हा सायली रागाने प्रियाला म्हणते, हे बघ प्रिया, काय वाटेल ते बोलू नकोस, नाहीतर मी. तेव्हा प्रिया म्हणते, नाहीतर काय? काय करशील? थोबाड फोडशील माझं? काय वाटेल ते कर, पण तुझा नवरा तुझ्याकडे आता परत येणार नाही सायली. मित्रांनो, हे ऐकून सायलीला प्रियाचा खूपच राग आलेला असतो. आता इकडे रविराज सर व अर्जुनचं बोलणं झाल्यानंतर रविराज सर बाहेर जाणार असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, सिनियर, मला बोलायचं आहे थोडं तुझ्याशी. तेव्हा रविराज सर म्हणतात, कशाबद्दल? मग अर्जुन म्हणतो, हे बघ, प्रतिमा आत्या परत आली ही आनंदाचीच गोष्ट आहे, पण तेव्हा तुला प्रतिमा आत्याची डेड बॉडी जी सापडली होती ती कोणाची होती आणि मग तिचा DNA तन्वीच्या DNAशी मॅच कसा झाला? मित्रांनो, अर्जुनने हा विषय काढल्यानंतर लगेच रविराज सरांना डेड बॉडी ज्यावेळी सापडली ते क्षण आठवतात. डेड बॉडीची ओळख कशी पटली होती हेही आठवतं. ते म्हणतात, हा विचार माझ्याही मनात आला होता अर्जुन, पण प्रतिमा आली या आनंदाने तो मागे पडला. मग अर्जुन म्हणतो, हो, पण आता हा विचार करायलाच हवा ना? तेव्हा रविराज सर म्हणतात, हो, करायलाच हवा, पण ती डेड बॉडी प्रतिमाचीच आहे हे कळण्यापूर्वी मी बरेच पुरावे चेक केले होते. तरीही मग ती डेड बॉडी प्रतिमाचीच कशी निघाली आणि DNA कसं मॅच झाला? तेव्हा अर्जुन म्हणतो, बरं मला सांग, टेस्ट कुठे केली होती? तेव्हा रविराज सर म्हणतात, सिटी हॉस्पिटलला. मग अर्जुन म्हणतो, मला वाटतंय जो काही घोळ झालाय ना तो तिथेच झाला असेल. तेव्हा रविराज सर म्हणतात, मी त्या हॉस्पिटलच्या डीनला भेटतो, त्यांच्याशी बोलून बघतो, म्हणजे तन्वीचा DNA त्या बाईशी कसा मॅच झाला, तिचा तन्वीशी कसलाही संबंध नसताना मग हे कसं काय झालं? मग अर्जुन म्हणतो, मी पण येतो तुझ्याबरोबर. तेव्हा रविराज सर म्हणतात, नको, आधी हा सगळा प्रकार काय आहे तोपर्यंत त्याचा इश्यू नको करायला आणि अजून घरात कोणालाही याबद्दल सांगू नको, कळू देऊ नको. काय आहे अर्जुन, प्रतिमाबाबतीत पूर्णाई खूप हळव्या आहेत, म्हणजे ते DNA, dead body हे सगळे ऐकून त्यांना खूप त्रास होईल. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे. तर मित्रांनो, मग रविराज सर बाहेर जातात. आता इकडे प्रिया हसून सायलीला म्हणते, सायली, तुला एक गंमत सांगू? काल रात्री तू ज्यावेळी खोलीत आली होतीस ना तुमच्या, तेव्हा मी ऑलरेडी तिथेच होते. तुझ्याच नवऱ्याने मला तुमच्या बाथरूममध्ये लपवून ठेवलं होतं. आमच्यात जर काही खास नातं नसतं ना तर तो असा वागलाच नसता. मित्रांनो, सायलीला खूप राग आलेला असतो. ती मनातल्या मनात म्हणते, हे ना यांनी ऐकायला हवं होतं. यांनी एक गोष्ट माझ्यापासून लपवल्यामुळे ही प्रिया कशी माझ्या डोक्यावर नाचते आता.
आता प्रिया म्हणते, जेव्हा मला अर्जुन अलिबागला घेऊन गेला होता ना, तेव्हा हे आमच्यातलं खास नातं लक्षात आलं होतं. इतकी रोमॅन्टिक ट्रिप होती ना ती सायली. तेव्हा मित्रांनो, आता सायली चिडून म्हणते, ती रोमॅन्टिक ट्रिप फक्त तुझ्यासाठीच असेल, ते फक्त तिथे. आता मित्रांनो, सायली मध्येच बोलताना थांबते आणि म्हणते, हे त्यांचं काम करायला आले होते आणि प्रिया, तू कितीही प्रयत्न करून बघ, हे मला सोडून कधीही तुझ्याकडे येणार नाहीत. तेव्हा प्रिया म्हणते, तुला खरंच वाटते का तुझा नवरा तुला सोडून कुठे जाणार नाही? बिचारी. तेव्हा सायली म्हणते, बिचारी वगैरे मी नाही हा प्रिया. कुठल्याही बायकोला तिच्या नवऱ्यासमोर परकी स्त्री येताना दिसते ना, तेव्हा ती नागिनीसारखी फणा काढून बसते. मग प्रिया म्हणते, बर ठीक आहे, चॅलेंज देते मी तुला. मी तुझ्या या घरातच राहून तुझ्या नवऱ्याला इतकं आपलंसं करेन ना की तो स्वतःच माझ्या अवतीभोवती करायला लागेल आणि मग तुझा तो फणा काढून काहीही उपयोग नाही. मित्रांनो, आता सायलीला खूप प्रियाचा राग आलेला असतो. ती तिला काही बोलणार इतक्यातच प्रिया म्हणते, काळजी घे सायली. मग प्रिया बाहेर जाते. आता इकडे कल्पना कपड्यांचं कपाट लावत असते आणि पूर्णाजी तिथेच बसलेले असतात. दोघीही गप्पा मारत असतात. तेव्हा त्या म्हणतात, कल्पना, माझी अवस्था बघ काय झाली. प्रतिमा माझ्यासमोर असून ती माझ्याशी बोलत नाही. मला तर असं वाटतंय कधी एकदा तिची स्मृती परत येते आणि परत सगळं पूर्वीसारखं होईल. तेव्हा कल्पना म्हणते, माझीही अशीच अवस्था आहे पूर्णाई. अहो, प्रतिमा फक्त माझी नणंद नव्हती, ती माझी चांगली मैत्रीण आहे. आम्ही दोघी एकमेकांच्या मनातल्या गोष्टी सांगायचो आणि आता तिच्याशी बोलताही येत नाही मला. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, आता ती कोणाशी बोलेल याचा प्रश्नच येत नाही. तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई, तुम्हाला आठवतंय का, मी जेव्हा लग्न करून या घरात आले तेव्हा मी बावरून गेली होते, पण हे प्रतिमाने ओळखलं आणि तिने मला जवळ घेतलं. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, सगळ्यांना जवळ कसं करायचं हे प्रतिमाकडून शिकावं. पण त्याच प्रतिमासाठी सगळे आपण आज परके झालोत. मित्रांनो, इतक्यात कल्पनाला तिच्या कपाटामध्ये कानातले सापडतात. ते ती पूर्णाजींना दाखवते आणि म्हणते, तुम्हाला हे कानातले आठवतात का? हे माझ्याकडे कसे आलेत माहीत आहे का तुम्हाला? तेव्हा कल्पना सांगते, मी आणि प्रतिमा एक वेळ चहा घेत बसलो होतो तेव्हा तिचे कानातले मला आवडले होते आणि तिने ते पटकन कशाचाही न विचार करता मला काढून दिलेत. आणि हो पूर्णाई, तेव्हापासून हे कानातले माझ्याकडे आहेत. हो गं कल्पना, हे कानातले बघून तुला तुझा पूर्वीचा काळ आठवला. कल्पना, मला काय वाटतंय, मग असेच कानातले बघून प्रतिमाला आठवेल का गं? हे कानातले तिला ओळखीचे वाटतील का? तेव्हा कल्पना म्हणते, काय माहीत. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, आपण हे दाखवूया का तिला? मग कल्पना म्हणते, हो दाखवूया तिला, पण आपण तिच्याशी फार काही बोलायला नको, तिला त्रास व्हायला नको. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो चालेल, आणि आता हे दाखवल्याशिवाय मला काही चैन पडणार नाही, चल. मित्रांनो, मग कल्पना आणि पूर्णाजी कानातले घेऊन बाहेर जातात.
मित्रांनो, आता इकडे सायली किचनमध्ये असते तेव्हा तिथे अर्जुन येतो आणि सायलीशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण सायली त्याच्याशी बोलतच नसते. ती अर्जुनवर चिडलेली असते ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, अहो मी सांगितलं ना काय झालं, त्यात माझी काही चूक नव्हती. सायली, मी काय करू म्हणजे तुमचा राग जाईल आता? तेव्हा मित्रांनो, अर्जुन उठाबशा काढत असतो, तरीही सायली त्याच्याशी बोलत नाही. इतक्यात तिथे प्रिया येते आणि तिला अर्जुन दिसतो. त्यावेळी ती पुढे येऊन बघते तर अर्जुन खाली बसलेला असतो. तेव्हा ती विचारते, अर्जुन तू खाली का बसला होतास? तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं मोबाईल खाली पडलेला ना म्हणून खाली बसलो होतो. तेव्हा सायली मनातल्या मनात म्हणते, मी माफ करावं म्हणून उठाबशा काढत होतात हे प्रियाला सांगायची लाज वाटते का? मग प्रिया अर्जुनला घेऊन बाहेर जात असते तेव्हा सायली म्हणते, अगं प्रिया, सगळ्यांसाठी लापशी बनवणार होतीस ना, काय झालं त्याचं? तेव्हा प्रिया म्हणते, त्याचं काय करायचं ते तूच ठरव. मित्रांनो, आता प्रिया अर्जुनचा हात पकडून बाहेर जात असते. एवढ्यात तिथे कल्पना येते आणि हे बघते. तेव्हा तन्वी, अगं तू अर्जुनला घेऊन कुठे चाललेस असं ती विचारते. तेव्हा प्रिया म्हणते, मामी माझं काम आहे अर्जुनकडे म्हणून चाललोय. तेव्हा कल्पना म्हणते, अगं अर्जुन किचनमध्ये होता ना, म्हणजे त्याचं सायलीकडे काहीतरी काम असणार ना. अगं नवरा बायकोला काय प्रायव्हसी देशील की नाही? आणि तुझं जे काही काम आहे ना ते नंतर कर, काय तू आता जाऊन अस्मिताशी गप्पा मार जा. तेव्हा प्रिया म्हणते, अगं पण. कल्पना म्हणते, अगं जा ना. तेव्हा प्रिया मनात नसतानाही जाते. मग कल्पना अर्जुनला म्हणते, अर्जुन काय चाललंय तुझं? अरे ही प्रिया सारखी तुझ्या मागे मागे करते, हे मला अजिबात आवडलं नाही हां. आणि तरीसुद्धा तिच्याशी जरा जास्तच चांगला वागतोयस आणि आधी तुला ही डोळ्यासमोरही नको असायची, मग आत्ताच काय झालंय? मग अर्जुन सायलीकडे बघतो आणि सांगतो, मम्मा आत्ता पण तेच आहे ना, पण काय आहे ना, प्रतिमा आत्या तिला जवळ येऊ देत नाही, मग मी तसंच वागलो तर ती जास्तच दुखावेल म्हणून मी असं वागतोय एवढंच. मित्रांनो, कल्पना अर्जुनला समजावत असते आणि मग नंतर म्हणते, सायली तूच समजव तुझ्या नवऱ्याला. मग कल्पना निघून जाते. मग अर्जुन परत किचनमध्ये येतो तेव्हा सायली म्हणते, तुमचं प्रियाशी वागणं सगळ्यांच्याच नजरेत येते बघा, आई काय म्हणाल्यात ते, आणि तुम्ही थांबलात का उठाबशा काढत होता ना? अर्जुन म्हणतो, ठीक आहे काढतो उठाबशा. मित्रांनो, अर्जुन परत उठाबशा काढत असतो तेव्हा तो म्हणतो, सायली प्रियाशी चांगलं वागण्याचा प्लॅन आपल्या दोघांचाच होता ना, आणि मला कुठे माहीत होतं ती इथे राहायला येणार आहे. मग अर्जुन थांबतो तेव्हा सायली परत त्याला उठाबशा काढायला लावते. मग परत अर्जुन उठाबशा काढतो तेव्हा तो दमलेला असतो. मग सायली म्हणते, बस पुरे आता. मग अर्जुन म्हणतो, तुम्हाला माहिती आहे तन्वी इथे राहायला आले हा चान्सच आहे आपणाला, ती विलास मर्डर केसबद्दल काहीतरी शेअर करेलच आणि आपण हे मधुभाऊंसाठीच करतोय ना, मग तुम्ही का चिडचिड करताय? तेव्हा सायली मनातल्या मनात म्हणते, हो मला कळतंय हे, पण मी तुमच्याजवळ प्रियाच काय.
दुसऱ्या कुठल्याच मुलीला सहन नाही करू शकत. तेव्हा अर्जुन म्हणतो, आता बोला ना, गप्प का बसलाय? तेव्हा सायली पटकन म्हणते, मी चिडले कारण तुम्ही जोडीदाराशी खोटं बोललाय. मित्रांनो, जेव्हा अर्जुनला जोडीदार असा शब्द ऐकायला येतो तेव्हा तो खूप खुश होतो आणि म्हणतो, म्हणजे लाईफ पार्टनर? मग सायली लाजत म्हणते, नाही नाही, म्हणजे या प्लॅनमधल्या पार्टनरशी तुम्ही खोटं बोललात ना, तुम्ही मला सांगितलं नाही की प्रिया आपल्या खोलीत लपली होती ते. मग अर्जुन म्हणतो, हां हां, मग तुम्ही मला जेलमध्ये टाकणार आहात का? तर सायली म्हणते, परत खोटं बोललात तर नक्की टाकेन. मग अर्जुन म्हणतो, ओके ओके, नाही खोटं बोलणार, प्रॉमिस, आता नाही खोटं बोलणार, मी तुमच्यापासून काहीच लपवणार नाही. तेव्हा सायली म्हणते, हो ठीक आहे, बरं आता तुम्हाला कॉफी देऊ का? मित्रांनो, आता सायलीचा राग गेलेला असतो. मग अर्जुन म्हणतो, नको, आता काम आहे. असं म्हणून अर्जुन तिथून जातो. मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये प्रिया मुद्दाम अर्जुनसाठी कॉफी घेऊन जाते आणि सायलीसमोर देते आणि ती अर्जुनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. आता हे बघून सायलीला प्रियाचा खूपच राग आलेला असतो आणि अर्जुनचाही राग आलेला असतो. अर्जुन तिला काहीतरी खायला मागतो तेव्हा सायली त्याला कॉफीच देते. मित्रांनो, आणखीन काय काय गंमत होते हे उद्याच्या भागामध्ये बघूयात. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.